दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पाली, संस्कृत या भाषेमध्ये प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि ज्ञानाचं मोठं भांडार आहे. या भाषा विद्यार्थी, अभ्यासक आणि संशोधकांनी अवगत करून प्राचीन ज्ञानाचा वापर करावा आणि प्रगती साधावी, असं आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केलं. सोमवारी सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र आणि पाली भाषा विभागाच्या वतीनं आयोजित पाली भाषा परिसंवादाच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष स्थानावरून कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर महानवर बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर जयसिंगपूरचे भदंत काश्यपायन महाथेरो, अथर्व चॅरिटेबल ट्रस्टचे चंद्रकांत सांगलीकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, अध्यासन केंद्राचे समन्वयक तथा भाषा संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, सिद्धार्थ कॉलेज मुंबईचे डॉक्टर विजय मोहिते यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत डॉक्टर विजयकुमार झुंबरे यांनी केलं. मान्यवरांचा परिचय डॉक्टर उत्तम कांबळे यांनी करून दिला. डॉक्टर गौतम कांबळे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राची यावेळी माहिती दिली. पाली भाषा विभागाची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. येत्या काळात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय संशोधन केंद्र सुरू करण्यासाठी देखील प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. या कार्यक्रमास शिक्षक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.